लव्ह मॅरेज करणाऱ्या कपलसाठी खास सजना थाळी तुळजापूर रोड परिसरातील हॉटेल भाग्यश्री इथं उपलब्ध होणार आहे.
ही घोषणा सजना या चित्रपटाच्या प्रीमियरवेळी करण्यात आली. यावेळी सोलापुरातील हॉटेल भाग्यश्री, हॉटेल 7777, हॉटेल तिरंगा आणि हॉटेल जलपरी या नामवंत हॉटेलचे चालक पहिल्यांदाच एकत्र आले होते. त्यांनी प्रेम, स्नेह आणि ऐक्याचा एक आगळावेगळा संदेश दिला. हॉटेल भाग्यश्रीचे मालक सपत्नीक या कार्यक्रमाला विशेष उपस्थित होते. त्यांनी लव्ह मॅरेज करणाऱ्या जोडप्यांसाठी खास सजना थाळी सुरू करणार असल्याचं जाहीर करताच उपस्थितांमध्ये उत्साहाची लाट उसळली.
खास आपण आज सजना, आम्ही सजना सजन बघा आलतो खास. ही माझी सजनी आहे, मी हिचा सजना आहे. खास बघा आज बघा आल्यानंतर आम्हाला 13 वर्षाची जी फील आहे आमची, ती खरंच आज आम्हाला आलेली आहे. आणि असा पिक्चर 13 वर्षानंतर बघा भेटलेला आहे. त्याच्यामुळं नाद करतो काय, 27 तारखेला सजना बघायला जायच लागतं, म्हणजे जायच लागतंय. हॉटेल भाग्यश्री जाय बी लागतंय, याय बी लागतंय. पिक्चर तर तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात गाजला बी पाहिजे. आपण लवकरच सजना थाळी चालू करणार आहोत. आपल्याकडे जी बी लव्ह मॅरेज कपल येते, ही सजना थाळी माझ्यातर्फे सगळ्यांना फ्री राहणार.
दरम्यान सुप्रसिद्ध चित्रकार शशिकांत धोत्रे दिग्दर्शित सजना हा चित्रपट येत्या 27 जूनपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत असून त्याची प्रचंड क्रेज प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळत आहे. प्रेम आणि स्वाद यांचा मिलाफ घडवणारी ही सजना थाळी नक्कीच अनेक प्रेमी युगुलांसाठी अविस्मरणीय ठरणार आहे.
शशिकांत माझा खूप चांगला मित्र आहे आणि तो इतका भारी आणि जागतिक दर्जाचा चित्रकार आहे, जगप्रसिद्ध आहे, ते सगळ्यांना माहितीच आहे. आणि त्यांना सजना हा नाही का चित्रपट क्षेत्रातही तो पदार्पण करतोय. माझ्या खूपच मनपूर्वक सदिच्छा त्याला आहेत आणि चित्रासारखं सुंदर त्याने एक अवकाश तयार केला आहे, उभा केला आहे आणि आशा आहे की खूप लोकांना आवडेल आणि नवीन एक दिग्दर्शक आपल्या मराठीत येतोय, त्याबद्दल मला आनंद वाटतोय आणि खूप माझा मित्र आहे जवळचा, त्यामुळे त्याला खूप साऱ्या सदिच्छा आहेत. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मी लखनदा दामाने, हॉटेल 7777चा सर्वे सर्वात तुमचा सर्वांचा जीवलग दोस्त. आज खास सरांनी आम्हाला बोलवलं आणि खरंच खूप भारी वाटलं आणि पिक्चर बघून त्यातल्या त्यात तर लयच भारी वाटलं. गाव खेड्यातला पिक्चर आहे आणि बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे आणि जो संघर्ष आहे ना, संघर्षातून संघर्ष रडवतो तेवढा आणि घडवतो पण तेवढाच, ही सांगेल. आणि पूर्ण टीमचं मी कौतुक करायसारखं आहे. या पिक्चर बघावं, रेकॉर्ड ब्रेक होणार, जबराट होणार, जकास होणार. हॅशटॅग सजना.
ह्यांच्या टीमचं, ह्या दोघांच्या ऍक्टिंगला आणि सगळ्या ह्यांच्या टीमच्या ऍक्टिंगला माझा सॅल्यूट आहे. त्याच्यासाठी मी सारखंच म्हणतोय, what खोट खोट बोलायचं नाही. ऍक्टिंग ऍक्टिंग आहे म्हणून तर म्हणतोय, कॉपी कॉपी करायची नाही. म्हणून तर मी म्हणतोय, नका बसू घरी, चला एकदा सजना बघायला इकडे इकडे माझ्याकडे. कॉपी करायची नाही उगन हो.